दौंडमधून एक धक्कादायक घटना समोर आली. विजेचा धक्का लागून मोठी दुर्घटना घडली आहे. पती, पत्नी आणि मुलाचा मृत्यू झाला. सुरेंद्र भालेकर, पत्नी आदिका भालेकर आणि मुलगा प्रसाद भालेकर अशी मृतांची नावे. दौंड तालुक्यातील दापोडी गावात ही घटना घडली. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की सुरेंद्र भालेकर घरातील तारेवर वाळत घातलेला टॉवेल काढण्यासाठी गेले होते. त्याच दरम्यान त्यांना विजेचा शॉक लागला. त्यांना वाचवण्यासाठी त्यांची पत्नी आदिका भालेकर आणि मुलगा प्रसाद भालेकर यांनी धाव घेतली. मात्र त्यांनाही विजेचा धक्का लागला. या दुर्दैवी घटनेत तिघांचाही मृत्यू झाला आहे. हे कुटुंब उदरनिर्वाहासाठी दापोडी गावात आले होते. मात्र दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला आहे. विजेचा धक्का लागून एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. अखेर अख्खं कुटुंब संपलं. सुरेंद्र भालेकर यांना वाचवण्याच्या नादात आदिका भालेकर आणि मुलगा प्रसाद भालेकर यांचा देखील मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.